सर्व प्रशिक्षणार्थ्यांसाठी नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वपूर्ण असल्याने व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यास विसरू नका. शासकीय सेवेत घेण्यासाठी युवकांचे मुख्यमंत्र्यांकडे साकडे, दरमहा वीस ते पंचवीस हजार मानधनावर कायम करावं. तर चला बघूया आजची बातमी सविस्तररित्या. मुख्यमंत्र्यांच्या साडेतीन लाख लाडक्या भावांना प्रशिक्षणाची प्रतीक्षाच, दोन महिन्यापासून रखडले विद्यावेतन. शासकीय सेवेत घेण्यासाठी अनेकांचे मुख्यमंत्र्यांकडे साकडे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या धर्तीवर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. त्यातून बारावी ते पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण तरुण तरुणींना सहा ते दहा हजारांचे विद्यावेतन देऊन सहा महिन्यांचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. दरवर्षी दहा लाख तरुण तरुणींना प्रशिक्षण देण्याचे उद्दिष्ट आहे, पण अजूनही दोन हजार चोवीस पंचवीसच्या उद्दिष्टानुसार जवळपास साडेतीन लाख तरुण तरुणी अर्ज करूनही प्रशिक्षणाच्या प्रतीक्षेत असल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. राज्य शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागातर्फे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जात आहे. अठरा ते पस्तीस वयोगटातील सुशिक्षित तरुण तरुणींना योजनेतून नोकरीपूर्व सहा महिन्यांचे प्रशिक्षण दिले जात असून आत्तापर्यंत जवळपास साडेसहा लाख तरुणी योजनेअंतर्गत नोंदणी केली आहे. अजूनही जवळपास साडेतीन लाख तरुण तरुणींना प्रशिक्षणाची संधी मिळालेली नाही. बघा, प्रतीक्षेत असलेल्या अर्जदारांना काही दिवसातच नियुक्ती. नवीन प्रशिक्षणार्थ्यांना आता आचारसंहिता संपल्याने काही दिवसात त्यांच्या मागणीनुसार व विविध विभागाकडील उपलब्ध रिक्त पदानुसार प्रशिक्षणाची संधी मिळेल. त्यासंबंधी शासन स्तरावर निर्देश दिले जातील व त्या प्रतीक्षेतील तरुण तरुणींना त्या ठिकाणी प्रशिक्षणाची नियुक्ती दिली जाईल, असं हनुमंत नलावडे, सहाय्यक आयुक्त सोलापूर यांनी सांगितले. आता आपल्यासाठी महत्त्वाची बातमी बघा मित्रांनो, प्रशिक्षणार्थ्यांना आशा शासकीय नोकरीची. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत इयत्ता बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार इच्छुकांनी व रोजगार देणाऱ्या विविध आस्थापनांनी, उद्योजकांनीही कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागाच्या रोजगार डॉट महास्वयं डॉट जी या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. राज्यातील दहा हजाराहून अधिक खाजगी आस्थापनांनी नोंदणी केली, मात्र सर्वाधिक तरुण तरुणींची पसंती शासकीय कार्यालयांमध्येच प्रशिक्षणास आहे. शासकीय नोकर भरतीची आशा हे त्यामागील मुख्य कारण आहे. अनेकांनी दरमहा, बघा महत्त्वाचं, अनेकांनी दरमहा वीस ते पंचवीस हजार रुपयांच्या मानधनावर आम्हाला शासकीय कार्यालयात कायम करावे अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे करायला सुरुवात केलेली आहे. बघा, योजनेची सध्या स्थिती काय? दरवर्षी प्रशिक्षणाचे उद्दिष्ट दहा लाख, निधीची वार्षिक तरतूद पाच हजार पाचशे कोटी, सध्या स्थिती प्रशिक्षणार्थी सहा पॉईंट अडतीस लाख, प्रतीक्षेत असलेल्या प्रशिक्षणार्थी सहा पॉईंट बासष्ट लाख एवढे बाकी आहेत. तरी मित्रांनो, लवकरच आपल्याला अधिवेशनापूर्वी गूढ बातमी, चांगली बातमी मिळेल अशी अपेक्षा बाळगूया. धन्यवाद मित्रांनो.